नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दोन टक्केसह आठ महिन्याची थकबाकी मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीबाबत महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. दोन टक्के वाढीव महागाई भत्ता. सातवा वेतन आयोगानुसार केंद्र सरकारने लागू केलेले दोन टक्के वाढीव महागाई भत्ता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने माहे जानेवारी पंचवीस पासून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ लागू केली आहे. त्या अनुषंगानेच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू होणार आहे. एकूण महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्याच्या प्रमाणेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार दोन टक्के महागाई भत्ता वाढीमुळे एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ. राज्य शासन सेवेतील अधिकारी आणि कर्मचारी तसेच निम सरकारी कर्मचारी म्हणजे जिल्हा परिषद तसेच इतर पात्र असणारे अधिकारी आणि कर्मचारी व राज्य पेन्शनधारक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदर वाढीव महागाई भत्ताचा लाभ अनुज्ञ होणार आहे. आठ महिन्याची महागाई भत्ता थकबाकी. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ हा लवकरच लागू केला जाणार असून त्याबाबत अधिकृत वित्त विभागामार्फत शासन निर्णय देखील निर्गमित केला जाईल. त्यामध्ये राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जानेवारी पंचवीस पासून ते ऑगस्ट पंचवीस असे एकूण आठ महिन्याची महागाई भत्ता थकबाकीची रक्कम दिली जाणार आहे. धन्यवाद.